नाशिक रोड वडनेर गेट या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनेविविध शासकीय योजनांच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तुतारी फुंकत शिबिराचं उद्घाटन फीत कापून करण्यात आलं. या शिबिराचं आयोजन नाशिक रोड युवक काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष समाधान कुठुळे यांनी केलं होतं. तर त्यांना डॉक्टर युवराज कुठुळे, माधुरी होळ, निवृत्ती पोरजे, राजू पवार, सुधाकर होळ, जुल्फेकार सय्यद, शब्बीर शाह आदींची साथ लाभली. शिबिर हे 3 दिवस चालणार असून सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत असणार आहे. सदर शिबिरात नवीन आधार कार्ड नोंदणी तसंच दुरुस्ती, महात्मा फुले जनआरोग्य योजना, डिजिटल नवीन रेशन कार्ड नोंदणी, प्राधान्य कुटुंब योजना, ज्येष्ठ नागरिक कार्ड, नवीन मतदार नोंदणी तसंच दुरुस्ती, ई श्रम कार्ड योजना, पंतप्रधान अपघात विमा योजना, आयुष्यमान भारत जन आरोग्य योजना, आयुष्यमान डिजिटल हेल्थ कार्ड, अपंग पेन्शन योजना, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ राज्य सेवा निवृत्ती वेतन योजना, वृद्धापकाळ निवृत्ती वेतन आदी योजना आहेत. नागरिकांनी या संपूर्ण योजनेचा शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा शहराध्यक्ष गजानन शेलार तसंच युवक अध्यक्ष समाधान कुठुळे यांनी केलं.
सर्वच योजना या ठिकाणी लागू जे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपण करतोय. या शासकीय योजना आहे, शासकीय योजना तुमच्या माध्यमातूनच होतात. जो खर्च होतो तो आपण जो टॅक्स देतो त्या टॅक्सच्या माध्यमातून शासन देतं. याचा अर्थ शासन आपल्यावर खूप उपकार करतं असं काही नाही. योजनांचा लाभ घेतला पाहिजे, गोरगरिबांना त्यापासून लाभ झाला पाहिजे. या ठिकाणी आपण जन्मापासून तर मरेपर्यंत, भिकाऱ्यापासून तर करोडपतीपर्यंत GSTच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात टॅक्स देत असतो. कोणी त्याच्यातून सुटलेला नाही. आता सर्वच करदाते झालेले आहेत. त्याच्यामुळे ह्या करातून ज्या योजना राबवण्याचा लाभ घेऊन जे काय आपल्याला त्याच्यातून साध्य करता येईल ते साध्य करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या ठिकाणावर बघितल्यानंतर असं लक्षात येते की नवीन योजनांच्या नवीन नावांच्या माध्यमातून या ठिकाणी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल ना, फार इंदिरा गांधीच्या काळापासून सुरू झालेल्या आहे आणि त्या आत्तापर्यंत चालू आहे. नाव बदललेलं असेल तरी या योजना सातत्यानं चालू आहे आणि या सर्वसामान्यांपर्यंत आपण पोहोचवला पाहिजे. पर्यंत कशा मिळतील याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि त्या प्रयत्नांमध्ये आपण सर्व कार्यकर्ते साथ देतील अशी मला अपेक्षा वाटते. समाधानजी, आता या ठिकाणी आपण शिबिर घेतलं, पुढच्या काळामध्ये आमच्या संजू भाऊच्या गावामध्ये एक शिबिर लावा.
आज दिनांक 8/3/2024 शुक्रवार रोजी माननीय शहराध्यक्ष गजानन नाना शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 22 वडनेर गेट शिवराजनगर येथे विविध शासकीय योजनांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या कार्यक्रमाच्या आज पहिल्या दिवशी शेकडो नागरिकांनी ऑनलाईन सेवांचा फायदा घेतला आहे. उर्वरित पुढील 2 दिवसात प्रभागातील नागरिकांना आवाहन आहे की जास्तीत जास्त लोकांनी या सेवेचा लाभ घ्यावा अशी मी समाधान नामदेव कोठुळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक रोड विभाग अध्यक्ष म्हणून विनंती करतो.
याप्रसंगी जिल्हा शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, गोकुळ पेंगळे, सुरेश दलोड, लक्ष्मण मंडाले, नाशिक रोड अध्यक्ष सचिन आहेर, माजी नगरसेवक केशव पोरजे, अशोक मोगल पाटील, अशोक पाळदे, रतन चावला, इंडी गोडसे, रामकृष्ण झाडे, उत्तम कोटुळे, नामदेव गोपाळ, रवी चांदणे, निवृत्ती तोगरे, ज्ञानेश्वर कुटे, जगन पोरजे, केशव पोरजे, नाटारताई, रोहित मते, सचिन पाळदे, दयाराम हगवणे, किरण जावरे, विजय जोवरेकर, प्रवीण मैसाने, गणेश मोरे आदींसह परिसरातील नागरिक, महिला, पुरुष, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.